मनसेसोबत युती करण्यासाठी आदित्य ठाकरेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. महाराष्ट्र हितासाठी सोबत आले तर स्वागतच, असं आदित्य ठाकरे म्हणाले. डोंबिवलीतील मनसे ठाकरे सेनेच्या एकत्र आंदोलनाचा दाखला देत त्यांनी हे विधान केलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरेंसोबत युतीसाठी aaditya thackeray अनुकूल असल्याचं दिसतंय.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
माझ्या मते सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही. कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे. ती कृती होताना कुठे मला तरी दिसली नाही आणि झाली कृती तर सन्मान्य राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील. शेवट तो अधिकार त्यांचाच आहे. आता प्रस्तावच पाठवायचा नाही आणि रोज जाऊन 9 वाजता भोंगेच वाजवायचे, तर त्याला आम्ही तरी काय करणार?